सो गाईज, माझं नाव मंगेश जाधव आहे आणि मी पनवेलहून बिलॉंग करतो. आज आम्ही आलो आहोत सातारामध्ये ओरोशी गावामध्ये आणि ओरोशी गावामध्ये मागच्या 2 महिन्यापूर्वी आम्ही जो कॅम्प केला होता, त्या कॅम्पचे पडसाद असे आलेत की आम्ही हे अँटी ॲडिक्शन ड्रॉप आहे, हे खास करून जे दारू पितात किंवा कोणतंही व्यसन असतं, आम्ही त्यांनाही देऊ केलं होतं. आणि त्यांच्याचपैकी हे एक व्यक्ती आपल्यासमोर इकडे उभे आहेत. त्यांना आम्ही दारू सोडवण्यासाठी दिलं होतं. त्यांचा काय रिझल्ट आला, आपण त्यांच्याच तोंडून ऐकूया. तुम्ही हे किती महिन्यापूर्वी घेतलेलं? पकडा तुमच्या हातामध्ये.
मागच्या एक महिन्यापासून पितोय. आता अजिबात इच्छा होत नाही प्यायची.
दारू प्यायची इच्छा होत नाही. आणि तुम्हाला ह्याच्या व्यतिरिक्त अजून कुठचं व्यसन होतं?
जास्त करून विमलचं होतं.
विमल. विमल हा लोक खूप मोठ्या प्रमाणात खातात आणि हे तोंडात ठेवून त्याचे वेगवेगळे कॅन्सरपर्यंत रूपांतर होत असतं. तसलं व्यसन यांना होतं. ते तुम्ही खाताय आता विमल? विमल नाही खातायत. म्हणजे एक buy one get one free म्हणतात तसे यांच्याकडे झालेलं आहे. त्यांनी घेतलं होतं दारू सोडण्यासाठी, पण आजला त्यांनी विमल पण सोडलाय, जो पोटात जाऊन त्यांना भविष्यामध्ये कॅन्सरसारख्या रोगाला सामोरे जावं लागणार आहे. सो गाईज, तुमच्या पण घरामध्ये, कारण एक फक्त दारू छोटासा घोट म्हणला जातो, पण त्याच्यामुळे मोठे मोठे संसार, जे बडे बडे संसार आहेत, ते उद्ध्वस्त झालेले आहेत लोकांचे. आणि अशातून हे दादा आता बाहेर पडत आहेत, कारण यांनी दारू ऑलमोस्ट सोडलेली आहे. 99.99% दारू यांची सुटलेली आहे. त्याच्या व्यतिरिक्त विमल, जो आजला खूप मोठ्या प्रमाणात यंग जनरेशन खात आहेत, तो पण त्यांनी सोडलेला आहे. आणि अजून कोणत्या गोष्टी असेल त्या पण लवकरच त्यांच्याकडून आपल्याला ऐकायला भेटतील. पण हे ज्यांच्या ज्यांच्या घरामध्ये दारूचं एडिक्शन आहे, ज्यांच्या ज्यांच्या घरामध्ये विमल किंवा कुठचेही तंबाखू गुटखा खाण्याचे जे ॲडिक्शन असेल, त्यांनी नक्की तुमच्या फॅमिलीमध्ये हे देऊ शकता. Thank you guys, thank you very much.